उदय सामंत यांनी घेतली खासदार भावना गवळी यांची भेट सकारात्मक चर्चा झाल्याची उदय सामंत यांची माहिती. आई आजारी असल्याने भावना गवळी मुंबईला गेल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घेणार भेट. लवकरच गवळी महायुती उमेदवाराच्या प्रचारात दिसतील. राजश्री पाटील यांना बाहेरचे म्हणणे चुकीचे. त्यांचे माहेर यवतमाळ आहे. अनेक लेकी विवाह झाल्यावर मतदारसंघात येऊन निवडणूक लढल्या आणि जिंकल्या. बाहेरचा उमेदवार म्हणणे हा महिलांचा अपमान. मुख्यमंत्री शिंदे यांनी सभेत बहीण म्हणून उल्लेख केल्याने भावना गवळी समाधानी असल्याची माहिती. कोणत्याही अटी ठेवल्या नाही.
आज सकाळीच मी या प्रचाराची सुरुवात आदरणीय भावनाताईंना भेटून केली. त्यांच्या मातोश्री मुंबईमध्ये आजारी असल्यामुळं त्या मुंबईला गेलेल्या आहेत. उद्या मुख्यमंत्री महोदयांशी त्यांची चर्चा होईल. माझी देखील चर्चा त्यांच्यासोबत सकारात्मक झालेली आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये सकारात्मक निर्णय घेऊन प्रचारामध्ये ते सामील होतील. भावनाताईंच्या पदाधिकाऱ्यांबद्दल उठवलेली ही एक अफवा आहे, ही एक मला असं वाटतं की रणनीती आहे राजकारणातली. परंतु विरोधक जे राजश्रीताईंना बाहेरचा उमेदवार आहे अशा पद्धतीनं सांगतायत, त्या या जिल्ह्याच्या माहेरवाशीण आहेत आणि मला असं वाटतं की मग हा सगळा क्रायटेरिया सगळ्यांनाच लागू राहिला पाहिजे. मग तो राजश्रीताईंना काय, अनेक राज्यकर्त्यांच्या मुली या सासरी जाऊन देखील माहेर येऊन निवडणुका लढलेल्या आहेत, त्याच्यातनं त्या खासदार झालेल्या आहेत. मला त्या ठिकाणी इथे काही नावं घ्यायची नाहीत, परंतु त्या या जिल्ह्याच्या माहेरवाशिणी आहेत, इथंच त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्यावर अशी टीका टिप्पणी करणं म्हणजे या मतदारसंघातल्या प्रत्येक महिला भगिनीवर टीका टिप्पणी केल्यासारखं आहे. समस्त महाराष्ट्रातल्या महिलांचा हा अपमान आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जे एका महिला भगिनीसमोर लढायला असमर्थ आहेत त्यांनी ही बदनामी सुरू केलेली आहे.
पद्धतीचं काही आपण बोलणं झालं.
मला असं वाटतं की सकाळीच मी सांगितलं की त्यांच्या मनाचा हा मोठेपणा आहे की त्यांनी माझं ऐकून सगळं ऐकून घेतलं, त्यांच्याशी मी पूर्ण चर्चा केली आणि कुठचीही कंडिशन त्यांनी पक्षाला ठेवलेली नाही. उलट त्यांनी असं सांगितलं की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सभेमध्ये त्यांचा जो बहीण म्हणून उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्येच त्या समाधानी आहेत आणि त्याच्यामुळे उद्या त्या मुख्यमंत्री महोदयांची भेट घेत आहेत आणि त्याच्यानंतर सकारात्मक निर्णय होईल.